सेल्फ हिप्नोसिस अर्थात स्वसंमोहनाच्या माध्यमातून तुम्ही स्वतः स्वतःच्या मनाचं प्रोग्रामिंग करू शकता. स्वतःला संमोहित करून स्वतःच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण करू शकता. स्वतःचे स्वप्न व्हिज्युअलायझेशनच्या माध्यमातून साकार करू शकता. तुम्ही स्वसंमोहनाच्या माध्यमातून वेगळ्या मानसिक समस्यांमधून स्वतःला बाहेर पडू शकता. स्वसंमोहनाचा उपयोग करून स्वतःचा व्यक्तिमत्वाचा विकास साधू शकता. नमस्कार मित्रो, माझं नाव आहे Dr Uttam Gavane. गेली 22 वर्षापासून मी संमोहन उपचार आणि काउन्सिलिंगच्या फील्डमध्ये काम करतोय. आतापर्यंत हजारो लोकांना त्यांच्या वेगवेगळ्या मानसिक समस्यांमधून संमोहनाच्या माध्यमातून मी बाहेर काढले. पण जसं मी एखाद्या व्यक्तीला हिप्नोटाईज करून त्यांच्या सबकॉन्शियस माइंडला प्रोग्राम करतो, त्या पद्धतीनं तुम्ही प्रत्येकजण स्वतः स्वतःच्या सबकॉन्शियस माइंडचं प्रोग्रामिंग करू शकता. वेगवेगळ्या समस्येमधून स्वतः स्वतःला बाहेर पडू शकता. त्यासाठी स्वसंमोहन हे अतिशय उपयुक्त टूल आहे. स्वसंमोहनाचे तसे प्रकार भरपूर आहेत, त्यापैकी काही मोजके प्रकार, सोपे प्रकार मी इथं सांगणार आहे. मित्र हो, स्वसंमोहनामध्ये एक सगळ्यात सोपा आणि एक महत्त्वाचा प्रकार आहे, ज्याला म्हणतात त्राटक साधना. त्राटक म्हणजे एखाद्या विशिष्ट वस्तूवर आपण आपलं लक्ष केंद्रित करायचं असतंय, फोकस करायचं असतंय. त्यामध्ये त्राटकचे भरपूर प्रकार आहेत, त्यापैकी सगळ्यात सोपा प्रकार आहे बिंदू त्राटक. बिंदू त्राटक म्हणजे तुमच्या समोरच्या भिंतीवर तुम्ही एक छोटासा स्पॉट, गोल एक छोटासा बिंदू तिथे चिकटून ठेवायचा आहे किंवा चित्र काढायचं आहे. आणि बिंदू त्राटकचे चार्टसुद्धा आपल्याला गुगलवर भरपूर मिळतील. तर त्या बिंदूवर तुम्हाला अंदाजे 10 ते 15 मिनिटं फोकस लावून बघायचं आहे, बसायचं आहे. पापण्या न हलवता, डोळे न हलवता बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. अगदी डोळे दुखले किंवा डोळ्यातून पाणी आलं तर पाणी पुसून पुन्हा त्या बिंदूकडे फोकस करायचा आहे. एकाग्रतेनं त्या बिंदूकडे पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. दरम्यान मनामध्ये कुठल्याही प्रकारचा विचार आला तर त्या विचाराकडे दुर्लक्ष करायचं आणि पुन्हा मन बिंदूवर केंद्रित करायचं आहे, फोकस करायचा आहे. थॉटलेस अवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. एकाग्रतेनं त्या बिंदूकडे बघितल्यानंतर हळूहळू तुमचे डोळे दुखायला लागतात, जड व्हायला लागतात आणि त्यानंतर डोळे बंद करून DeepBreathing करत तुम्ही अंतर्मनाच्या शांत अवस्थेमध्ये जाऊ शकता. आणि अंतर्मनाच्या या शांत अवस्थेमध्ये तुम्ही स्वतः स्वतःला सूचना देऊ शकता. अंतर्मनामध्ये जाण्याची ही एक सोपी साधी प्रोसेस आहे, ज्याच्यामध्ये कुठलंही साहित्य लागत नाही. त्राटक चार्ट तुम्ही भिंतीवर चिकटून ठेवायचा आहे. आय लेवलच्या किंचित वर अशा पद्धतीनं तो चार्ट चिकटून ठेवा आणि त्यामध्ये रोज त्या त्राटक चार्टच्या समोर बसून ही साधना करायचं आहे. मित्रो, हे स्वसंमोहन असो किंवा संमोहन असो, हे एक साधना आहे. त्राटक आहे, ही साधना आहे. साधना म्हणजे काय? अनेक प्रयत्नातून साध्य होणारी गोष्ट. लोक म्हणतात की मी रोज ध्यान करतो कारण मला काय ध्यानात मन लागत नाही. रोज रोज करूनच ते साधना साध्य होणार आहे. एकदा करून लगेच मन स्थिर होणार नाही. तसं त्राटक तुम्हाला नेहमी करायचं आहे. तुम्ही स्वसंमोहनाचं ते प्रॅक्टिस तुम्हाला अंतर्मनामध्येच्या अवस्थेमध्ये नेण्यासाठी तुम्हाला मदत करेल. मित्रो, अंतर्मनाच्या अवस्थेमध्ये जाण्यासाठी स्वसंमोहनाचा आणखीन एक प्रकार आहे रिव्हर्स काउंटिंग करणे. रिव्हर्स काउंटिंग ही एक साधी सोपी पद्धत आहे.
तुम्ही अंतर्मनाच्या शांत अवस्थेमध्ये बसून फक्त डोळ्यासमोर 100 ते 1 अंक किंवा 50 ते 1 अंक काउंट करायचं आहे आणि डोळ्यासमोर त्या प्रत्येक अंकाचं व्हिज्युअलायझेशन करायचं आहे. शांत बसून मनाच्या पडद्यावर असं कल्पना करा की एक पडदा आहे आणि त्या पडद्यावर तुम्ही ते अंक लिहायचं आहे 50. इमॅजिन करायचं, व्हिज्युअलाइज करायचं, मग 49. या पद्धतीनं तुम्हाला 50 पासून 1 पर्यंत यायचं आहे आणि प्रत्येक अंकाला एक दीर्घ श्वास घेतला तर आणखीन छान. अशा पद्धतीनं तुम्ही 1 पर्यंत येईपर्यंत तुम्ही अंतर्मनाच्या शांत अवस्थेमध्ये पोहोचत असता आणि एक आल्यानंतर एक दीर्घ श्वास घ्यायचा, मन स्थिर करायचं आणि तिथून पुढं तुम्ही स्वयंसूचना घेऊ शकता. त्यानंतर स्वसंमोहनाचा आणखीन एक सोपा प्रकार आहे डीपनिंग Technique. डीपनिंग म्हणजे आता डीपनिंगचा एक सोपा प्रकार सांगतो. हा प्रकार संमोहनाच्या अवस्थेमध्ये सुद्धा आम्ही बऱ्याच जणांना करतोय. तुम्ही शांत बसून मांडी घालून शांत बसायचं आहे, 5 दीर्घ श्वास घ्या आणि त्यानंतर डोळे बंद अवस्थेमध्ये मनातल्या मनात असं कल्पना करायचं आहे की तुम्ही एका अंधाऱ्या रात्री, प्रचंड अंधार आहे आणि अशा एका अंधाऱ्या रात्री तुम्ही एका मोठ्या वाड्याच्या पहिल्या खोलीमध्ये, हॉलमध्ये तुम्ही आहात. तिथं प्रचंड अंधार आहे, तुम्हाला काहीही दिसत नाही आणि तुम्ही त्या अंधारामध्ये चालत चालत चाचपडत आत आत जाणार आहात. आणि डोळे बंद अवस्थेमध्ये डोळ्यासमोर परफेक्ट व्हिज्युअलायझेशन करायचं आहे, इमॅजिन करायचं आहे आणि हळूहळू अंधारामध्ये चाचपडत चाचपडत चालत तुम्ही जात आहात असं इमॅजिन करायचं आहे. तुम्ही चालत चालत आत जाणार. आत गेल्यानंतर असं इमॅजिन करायचं तुम्ही एका बंदिस्त खोलीमध्ये आलेला आहात. त्या खोलीमध्ये शांत वातावरण आहे, अंधार आणखीन गडद झालेला आहे, आणखीन खूप अंधार आहे आणि त्या अंधारामध्ये तुम्ही चाचपडत चाचपडत चालत असताना तुमच्या पायांच्या तळव्याला तळघराचा दरवाजा लागलेला आहे. तुमच्या पायांच्या तळव्याला तळघराचा दरवाजा जाणवत आहे. तुम्ही तळघराचा दरवाजा उचलायचा आहे, खाली खूप अंधार आहे आणि त्या अंधारामध्ये पायऱ्या एक एक उतरत तुम्ही खाली जायचं आहे. प्रत्येक पायऱ्याला एक श्वास घ्यायचा आणि मनामध्ये असं विचार करायचं की प्रत्येक पायरीबरोबर तुम्ही अंतर्मनाच्या शांत अवस्थेमध्ये जाणार आहात. एक पायरी एक श्वास करत तुम्ही हळूहळू पायऱ्या उतरत उतरत खाली जायचं आहे. पायऱ्या उतरत उतरत तुम्ही ज्यावेळेला जमिनीवर पोचाल त्यावेळेला पुन्हा दीर्घ श्वास घ्यायचा आणि शांत तुम्ही जमिनीवर झोपलेला आहात असं इमॅजिन करायचं आहे आणि मनामध्ये पॉझिटिव्ह सूचना म्हणायचं आहे, स्वयंसूचना घ्यायचं आहे. स्वसंमोहनाचा आणखीन एक प्रकार आहे ओंकार साधना. ओंकार साधना यामध्ये तुम्हाला फक्त सोपा आहे, ओम असा उच्चाराचं साधना करायचा आहे, मंत्रोच्चार आहे. याच्यामध्ये दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत सोडत ओम, बाहेर जाणाऱ्या श्वासाबरोबर ओम म्हणायचं आहे. अगदी पण लांब असं ओ ओ असं पण करायचं नाही आणि अगदी पण छोटं ओम ओम असं पण करायचं नाही. एक ज्याच्या त्याच्या कपॅसिटीनुसार बाहेर जाणाऱ्या श्वासाबरोबर ओम असा उच्चार करायचा आहे आणि ओम साधना हे डोळेबंद अवस्थेमध्ये करायचं आहे.
हे ओंकार साधना तुम्ही जपाच्या माळेबरोबर केला तरी अतिशय चांगलं त्याचं रिझल्ट येतात. त्या प्रत्येक माळेच्या त्या मण्याबरोबर तुम्ही ओम म्हटलं तर त्याचा आणखीन चांगला, खूप चांगला फायदा होतो आहे. ती माळ पूर्ण झाल्यानंतर तुम्ही 5 दीर्घ श्वास घेऊन स्वतःला सूचना देऊ शकताय, स्वयंसूचना घेऊ शकताय. अंतर्मनाच्या अवस्थेमध्ये जाण्याचा स्वसंमोहनाचा आणखीन एक प्रकार म्हणजे रिलॅक्सेशन. रिलॅक्सेशन ही अंतर्मनाची अतिशय सोपी अवस्था. रिलॅक्सेशनच्या अवस्थेमध्ये तुम्हाला शांत पाठ टेकून संपूर्ण बॉडी जमिनीवर टेकून झोपायचं आहे आणि हे अतिशय चांगलं टूल आहे, जास्त प्रसिद्ध आहे, अनेक लोक वापरत असतात. यामध्ये तुम्हाला पूर्ण बॉडी Relax सोडायचा आहे, शरीराचा प्रत्येक अवयव सैल सोडायचा, ढिला सोडायचा आहे आणि पायांच्या बोटांपासून ते अगदी डोक्यांच्या चमड्यापर्यंत सगळं शरीर, शरीराचा प्रत्येक स्नायू, प्रत्येक मांसपेशी, प्रत्येक रक्तवाहिनी Relax करत जायचं आहे. इमॅजिन करायचं आणि फील करायचं, बॉडी Relax होत चाललेली आहे. याच्यामध्ये इमॅजिनेशन आणि फिलिंग याच्यामध्ये फार महत्त्वाचं आहे. इमॅजिन करा, फील करा, शरीराचा प्रत्येक स्नायू Relax होत आहे आणि असं करत तुम्ही डोक्यापासून पायापर्यंत किंवा पायापासून डोक्यापर्यंत बॉडी Relax करायचं आहे. तर ही एक अतिशय चांगलं Technique आहे. मित्रो, यूट्यूबवर तुम्ही Dr Gavane relaxation असं टाकलं तर तुम्हाला रिलॅक्सेशनचा एक ऑडिओ मिळेल, तोही तुम्ही रेग्युलर वापरू शकता. त्याच्यानंतर स्वसंमोहनाची आणखीन एक प्रोसेस आहे जी तुम्ही झोपून सुद्धा करू शकताय. त्याच्यामध्ये डोळे उघडझाप करायचं आहे, बसून करू शकताय, झोपून करू शकताय. याच्यामध्ये डोळे उघडायचं बंद करायचं, उघडायचं बंद करायचं असं तुम्ही कंटिन्यू करायचं आहे डोळे थकेपर्यंत. आणि ज्याला डोळे थकतील त्याला डोळे बंद करायचं आणि ती जी अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये तुम्ही स्वतःला सूचना देऊ शकता. हे पण अतिशय सोपं पद्धत आहे. झोपून डोळे उघडझाप एक 50 वेळा जरी केले आणि तिथून पुढे डोळे बंद करून 5 श्वास घेऊन स्वतःला सूचना देऊ शकताय. त्याच्यामध्ये 5 श्वास मी मुद्दाम सांगतोय जेणेकरून त्या प्रत्येक श्वासाबरोबर तुम्ही शरीर Relax सोडत जायचं आहे, बॉडी फील करायचं Relax आणि शांत झोपून स्वतःला सूचना द्यायचं आहे. स्वसंमोहनामध्ये श्वासाला फार महत्त्व आहे आणि श्वासांच्या माध्यमातून तुम्ही स्वतःला स्वसंमोहित करू शकता. ही पण एक चांगली पद्धत आहे ज्याच्यामध्ये नुसतं दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास घ्यायचं सोडायचं, मोठा श्वास घ्यायचं सोडायचं आणि फक्त ते श्वासाला ऑब्झर्व करायचं आहे. श्वासांचं प्रमाण, श्वासांचं स्पीड, 2 श्वासांमधील गॅप आणि असं करत प्रत्येक श्वास दीर्घ करत आत येणारा प्रत्येक श्वास फील करायचा आहे. त्या श्वासांचा थंड हवा फील करायचा आहे, नाकाला जाणवेल तुम्हाला, गळ्यामध्ये जाणवेल, छातीमध्ये जाणवेल, फील करायचं ते श्वास आणि फक्त श्वासावर फोकस करायचा, दीर्घ श्वास घ्यायचा. आणि ही पद्धत पण अतिशय चांगली आहे. भरपूर श्वासोश्वास केल्यानंतर हळूहळू श्वासांचं स्पीड वाढवायचं आणि त्यानंतर पुन्हा श्वास नॉर्मल करायचं, Relax करायचं आणि स्वतःला पॉझिटिव्ह सूचना द्यायचं आहे.
मित्र, स्वसंमोहनाचे तसे आणखीन भरपूर प्रकार सांगता येतील, पण काही सोपे हे प्रकार आहेत की जे तुम्ही रेग्युलर लाईफमध्ये कधीही कुठेही करू शकता, जे कुठल्याही साहित्याशिवाय तुम्हाला करायचे आहे. अगदी कुठलंही साहित्य लागणार नाही, सोपं प्रोसेस आहे ज्या त्याला तुम्ही करू शकता. पण एक आहे, स्वसंमोहन ही पण एक साधना आहे आणि साधना म्हणजे सातत्याचे प्रयत्न त्याच्यामध्ये असणं आवश्यक आहे. कुठलीही साधना हे जरा प्रयत्न केले की लगेच त्यामध्ये यश मिळत नाही. या साधनेमध्ये तुम्हाला सातत्य ठेवणं, चिकाटी ठेवणं फार महत्त्वाचं आहे. स्वसंमोहनामध्ये सूचना घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला सूचना तयार करता यायला पाहिजे, कारण सूचना या स्वसंमोहनाचा एक महत्त्वाचा पार्ट आहे किंवा संमोहनात सुद्धा सूचना हे महत्त्वाचा पार्ट आहे. सूचनामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सूचना तयार करताना सूचना या पॉझिटिव्ह असायला पाहिजे, सकारात्मक असायला पाहिजे आणि सूचना या चालू वर्तमान काळामध्ये असायला पाहिजे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही सूचना केल्या, प्रत्येक गोष्ट यामध्ये नकारात्मक शब्द अजिबात घालायचा नाही, पॉझिटिव्ह सूचना करायच्या, चालू वर्तमान काळामध्ये करायचं आणि त्या सूचना फील करायचं, इमॅजिन करायचं, ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. मित्रो, या पद्धतीने तुम्ही स्वसंमोहनाचा जर सराव केला, अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी फार मदत होईल. तुमच्या सगळ्या मानसिक समस्यांमधून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल. तुम्ही कुठेही जरी ट्रीटमेंट घेत असला तर त्या ट्रीटमेंटबरोबर हा स्वसंमोहनाचा सराव आणि त्यामध्ये सकारात्मक सूचना या तुम्हाला खूप मदत करतील. तुमच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये या स्वयंसूचनांचा आणि स्वसंमोहनाचा खूप चांगला फायदा होईल. विद्यार्थ्यांच्या बरोबरच व्यावसायिक, नोकरदार, महिला, प्रत्येक व्यक्तीला या स्वसंमोहनाचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. स्वसंमोहनाच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न साकार करू शकता, तुमचे गोल अचीव करू शकता, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये बदल करू शकता. विद्यार्थी त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये स्वसंमोहनाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट करू शकतात, आणखीन प्रगती करू शकतात. स्वसंमोहनाच्या बाबतीत तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न, शंका असतील तर तुम्ही मला नक्की तुमचे प्रश्न व्हॉट्सअप करा. माझा नंबर आहे 8600540055. Thank you मित्रांनो.